मी जरी या निवडणुकीत पतंग होतो तरी माझा मांजा हा शिवेंद्रराजे होते. त्यांच्या किंगमेकर भूमिकेमुळेच मी विजयापर्यंत पोहोचलो, अशा शब्दात खासदार उदयनराजे भोसले यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. विजयानंतर खासदार उदयनराजे सुरुची बंगल्यावर आमदार शिवेंद्रराजे यांची भेट घेण्यासाठी गेले होते. यावेळी त्यांनी पुष्पगुच्छ आणि कॅडबरी देत शिवेंद्रराजेंचे आभार मानले. तसेच सर्व आमदार आणि नेत्यांचेही आभार मानत सर्व कार्यकर्त्यांचेही आभार मानले. यावेळी त्यांनी आपले मनोगतही व्यक्त केले.
असं असं आतिश.
बूम खाली घ्या ना संतोष.
गणेश तुझ्या आपला दे. मला वाटलं काय म्हणलं, काय त्यातनं बाहेर होईल ते. ही दिल्ली दिल्ली वारीसाठी शुभ दिल्ली वारीसाठी शुभेच्छा.
हा.
आम्हाला तर सगळ्यांना यांना नेलं होतं मागं.
हा, आम्हाला सगळ्यांना त्यांच्याच आपल्याला.
ठीक आहे.
हम्म.
आहे की.
वैभव, तू लावला काय?
हा लावतो.
त्या म्हणजे सगळ्या सहाच्या सहा मतदारसंघात ज्यांनी ज्यांनी म्हणजे ज्या सग सब सर्व आमदारांनी काही लोकांना आश्वासन दिले असतील, मी सुद्धा दिले, ते सर्व या पाच वर्षाच्या आत पूर्ण करणार, एवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. आणि पुन्हा एकदा सर्व या जिल्ह्यातले सातारा लोकसभा मतदारसंघातल्या लोकांचे मनपूर्वक मी आभार मानतो आणि आणि काय बोलू, कृतज्ञता व्यक्त करतो.
महाराज साहेब, पहिलं विजन काय सातारा?
पहिलं
विजन विजन काय?
विजन, अहो तुम्हीच आमचे डोळे आहात, त्यामुळे तुमचं जे विजन आहे तेच आमचं विजन असणार.
पण मताधिक्य
विकास विकास कामाच्या बाबतीत कुठेही कमतरता पडून देणार नाही.
मताधिक्य कमी झालं होतं, काल नाराजी तुम्ही व्यक्त केली होती.
नाही, तसं नाही, मी नाराजी व्यक्त नाही केली. शेवटी एक लक्षात घ्या की जेव्हा आपण म्हणजे थोडंसं धाकधूक असते, हे ते चढ उतार असतात, मी नाराजी नाही व्यक्त केली. माझं म्हणण्याचा उद्देश तुम्ही लक्षात घ्या. लोकांवरती मी नाराज नाही की कोणावरती नाही, पण माझा सुद्धा एक प्रश्न पडला ना की आता एवढे कामं जर संपूर्ण म्हणजे झाल्यानंतर ते एक ठिकाणी तुम्ही बघा ना, ते इंग्लिशमध्ये म्हण आहे सीइंग is believing. जे आपण बघतो पाहतो जी वस्तुस्थिती आहे, जर आपण ते जर म्हणजे खोटं असेल किंवा ह्या अगोदरसुद्धा ज्या ज्या वेळेस संपूर्ण एवढे अनेक वर्ष मी भाषणातसुद्धा किंवा माझं मी ते बोलून दाखवलं की एवढं संपूर्ण म्हणजे सत्ता संपूर्ण म्हणजे केंद्रात, राज्यात, प्रत्येक राज्यात की काँग्रेस आणि हे स्वातंत्र्य मिळ नंतरचा काळ जर पाहिला तर त्यांची होती. मग जर आपण जर मोजमाप केलं तर त्या काळात खरं तर त्यांना त्यांनी करायला करायला हवं होतं. आज हे संपूर्ण कामं मार्गी लागल्यानंतरसुद्धा जर लोक म्हणजे लोक म्हणण्यापेक्षा जनता जनार्दन आहे, लोकशाहीतले ते तुम्ही सर्व राजे आहात. व माझ्यासारखं सुद्धा तुम तुम म्हणजे जसं मला प्रश्न पडला तसं तुम्हाला सुद्धा म्हणजे तुम्ही विचार करा की मग नेमकं खरं काय आणि खोटं काय, एवढंच बोललो. बाकी काय नाराजी कोणावरती व्यक्त नाही असं काय अशातला भाग नाही.
ओके.
असतील किंवा काय, शेवटी मी सुद्धा काय म्हणजे देव नाही आहे आणि त्या संपूर्ण भविष्यकाळात भरून काढेन जे काय असेल, म्हणजे काय रोष असेल जे असेल, पण सातारा सातारा शहर आणि जावळी खास करून ह्या संपूर्ण परिसरातलं जर मतदान बघितलं तर जे लीड होतं ते लीड जे कमी झालं ते ह्या ठिकाणी झालं. आणि शिवेंद्रराजे आणि त्यांचे सर्व सहकारी सहकारी जे आहेत, अविनाश असेल, सुनील माझं काटकर असतील, त्या सगळ्यांनी मनापासून म्हणजे कोण कमी नाही कोण जास्त नाही, हे पळाले म्हणूनच मी आज निवडून आलो आणि ती जाणीव मला आहे. त्याची कसंही करून ह्या तीन चार महिन्यानंतर तीन महिन्यानंतर जेव्हा आमदारकीच्या निवडणुका असतील त्यात ह्या सगळ्यांना जीव ओतून मनापासून वाटेल त्या परिस्थितीत हे जे आहेत हीच तुम्हाला आमदार म्हणून दिसणार, एवढं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आज बरेचसे बरेचसे जे काय त्याला म्हणतात, विश्लेषण करणारे लोक असतात, राजकीय विश्लेषण करणारे, त्यांनी तर ते आपण पतंग उडवताना नाही का कट झालं म्हणून ते माझं त्याच्यातच कट त्याच्यातच पकडलं होतं. मी म्हणलं आता बघू, म्हणलं आपला मांजा आहे का, पण मा पतंग जरी मी असलो मांजा मात्र चांगला होता, त्यामुळं ते सगळं घट. आणि हे विनम्रपणे सांगतो, बाकी जे जे म्हणून.